महाराष्ट्र गोवा सीमेवरील बांदा हे महाराष्ट्रातील शेवटचे गाव. बांदा बंदराच्या व बाजारपेठेच्या रक्षणासाठी तेरेखोल नदीकाठी बांदा किल्ला बांधला गेला. चौदाव्या शतकात विजयनगर साम्राज्यातील हा किल्ला चौदाशे सत्तरच्या दरम्यान बहामनी वजीर महमद गवान यांनी जिंकला. पुढे तो चौदाशे नव्वदमध्ये आदिलशाहीत आल्यानंतर त्याचे आदिलाबाद नामांतर केले. इसवी सन सोळाशे चौसष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी खवासखानाचा पराभव करून बांदा प्रांत ताब्यात घेतला. मे सोळाशे त्र्याऐंशीमध्ये औरंगजेबचा शहजादा शहा आलम याने बांदा शहर जाळले, पण मराठ्यांच्या आक्रमणामुळे तो माघारी फिरला. छत्रपती संभाजी महाराजांच्या पश्चात सावंतवाडीचे खेम सावंत मोगलांना मिळाल्याने जून सोळाशे एकोणनव्वदमध्ये बांद्याचा ताबा सावंतांच्याकडे गेला. पुढे सातारा व करवीर या दोन्ही गादीकडून बांदा प्रांताची सनद मिळवून आपला हक्क कायम ठेवला. सावंतांनी तेरेखोल खाडीमुखावर बांधलेला तेरखोल किल्ला सतराशे शेहेचाळीसमध्ये पोर्तुगीजांच्या ताब्यात गेल्याने खाडीतील जहाजांवर नियंत्रण येऊ लागले. यामुळे बांदा किल्ल्याचे महत्त्व कमी झाले.